नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे म्हणजेच पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे, आवक आहे बारा हजार पाचशे सत्याऐंशी क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून पुणे बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे नऊशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना म्हणजे सरासरी भाव पंधराशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास एकवीसशे रुपये क्विंटल विकलेला आहे. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.